आणि आज माझ्या बहिणीच्या मुलग्याचा वाढदिवस आहे, अथर्व रामदास माळी. तर अथर्व, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप शिकून मोठा हो. मम्मीची पप्पांची खूप मोठी स्वप्न आहेत, ती पूर्ण कर, हीच महाराजांचरणी प्रार्थना. तुला उदंड आयुष्य लागून दे.
रंगांचे खेळ सारे एकतेने खेळूया, धर्म पंथ जात यांना रंगांनी लपवूया. लपतील रंगांनी जेव्हा हे धर्म सारे, तेव्हाच वाहतील हर्षाचे आनंदवारे. गालावरती तुझ्या रंग होळीचा बहरू दे, असेच हास्य सदा तुझ्या चेहऱ्यावर झळकू दे. होळीच्या ज्वालांनी अंधकार संपू दे, यशाची उत्साहाची लाट सर्वत्र पसरू दे. सांगता एका पर्वाची होता, उगम नूतन वर्षाचा होई. पुढील वर्ष तुम्हाला सर्वांना अधिक आनंद उत्साह देईल. होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि व्हिडिओची सुरुवात आज गुरुवार असल्यामुळे महाराजांच्या अभिषेकाने मी केलेले आहे. सगळ्यात प्रथम मी सगळ्या देवांना अभिषेक घातलेला आहे, पण सगळ्यात आधी मी गुरूंना म्हणजे आपल्या महाराजांना अभिषेक घालून घेतलेला आहे. तसेच महाराजांना हिना अत्तर काय नव्हतं माझ्याकडे, पण गुलाबाचं अत्तर होतं, ते मी लावलेलं आहे. आणि महाराजांची अशी पंचोपचार पूजा केलेली आहे. आणि आज आहे पौर्णिमा, तर आपल्याला काय करायचं आहे तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आज आपल्याला सेवा करायची असते. म्हणून मी काय करत आहे तर जी लक्ष्मीची मूर्ती आहे तिला आणि अन्नपूर्णा देवी ही सुद्धा माता पार्वतीचंच रूप आहे, लक्षात ठेवा, म्हणजे लक्ष्मीचंच रूप आहे. त्यामुळे त्या दोघींना मी काय करत आहे तर कुंकवाने आणि हळदीने अभिषेक घालत आहे. हा अभिषेक घालत असताना तुम्ही ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नवार्ण मंत्र याचा तुम्ही जप करू शकता. पण एकेकांना नवार्ण मंत्र म्हणायला थोडं म्हणजे अवघड जातं, तर त्यांनी काय करायचं आहे, ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणत जर तुम्ही अभिषेक घातला तरीसुद्धा चालेल. तसेच श्रीयंत्राला सुद्धा मी हळदीने कुंकवाने म्हणजे हळदीच्या पाण्याने आणि कुंकवाच्या पाण्याने अभिषेक घालून घेतलेला आहे. सगळ्यात आधी पंचामृताने अभिषेक घातला आणि त्यानंतर मग हळद आणि पाण्याने, हळदीच्या पाण्याने आणि कुंकवाच्या पाण्याने अभिषेक घालून घेत आहे.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही दर पौर्णिमेला घरच्या घरी आपण असे छोटे छोटे जे उपाय असतात ते करायचे असतात. या उपायाने तुम्ही लखपती होणार असं मी म्हणणार नाही, पण घरात जे सुख समाधान शांती असते ती नक्कीच राहणार. कसं असतं, भरपूर पैसा असून काही उपयोग नसतं. पैसा आहे आणि तुमच्यात म्हणजे समोर सगळं ठेवलेलं आहे पण तुम्हाला खाता येत नाही, असं काही उपयोग नाही, लक्षात ठेवा. मेन म्हणजे घरात शांतता, सुख समाधान, परत घरात जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्यांच्या मनात आपुलकी, प्रेम, एकमेकाबद्दल माया असणं, जिव्हाळा असणं हे खूप महत्त्वाचं आहे. एकेकांच्या घरात सगळं असतं, पैसा असतं, खाया प्यायला काही कमी नसतं, गाडी असते, बंगला असतं, सगळं असतं, पण एकाचं तोंड तिकडं आणि दुसऱ्याचं तोंड इकडं असं असतं. त्यामुळे एकमेकांची मतंसुद्धा एकमेकांना पटत नाहीत. मग सगळं असून तर का उपयोग? म्हणजे माणसातच जर एकी नसली किंवा माणसात जर एकमेकाबद्दल माया प्रेम नसेल तर सगळ्या संपत्तीचा काय उपयोग आहे? त्यामुळं खरी संपत्ती काय आहे तर आपल्या घरातलं सुख समाधान आपुलकी हीच खरी संपत्ती आहे. त्यानंतर मी लक्ष्मी मातेला आणि अन्नपूर्णा मातेला सुद्धा मी अत्तर लावून घेतलेलं आहे. आणि अन्नपूर्णा मातेचं तांदूळ मी आज बदलत आहे, कारण पौर्णिमा आहे. तिला धान्याने असा अभिषेक घालायचा बघा. आणि अभिषेक घालत असताना सुद्धा तुम्ही ओम अन्नपूर्णाय नमः जरी म्हटला तरी चालेल किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जरी मंत्र म्हटला तरी चालेल. त्यानंतर हळदी कुंकू लावून मी अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवून घेतलेली आहे. त्याचबरोबर लक्ष्मी मातेची मूर्तीसुद्धा मी ठेवलेली आहे. आणि बाळकृष्णाची मूर्ती आहे बघा, बाळकृष्णाच्या मूर्तीला सुद्धा आज आपल्याला अभिषेक घालायचा आहे, कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आपल्याला आज पूजा करायची असते. त्याचमुळे मी काय केलं तर माझ्याकडे काय विष्णूंची मूर्ती नव्हती, त्यामुळे बाळकृष्ण होता त्याची त्यांना त्यांनाच मी काय केलेलं आहे तर अभिषेक घातलेला आहे आणि अत्तर वगैरे लावून त्यांची पूजा केलेली आहे. श्रीयंत्राला सुद्धा आपल्याला अत्तर लावायचं आहे, कारण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं बसायचं आसन आहे ते, त्यामुळे त्यालासुद्धा आपण काय करायचं तर अत्तर लावून घ्यायचं आहे. त्यानंतर जे गोमती चक्र आणि पिवळ्या कवड्या होत्या त्या मी आता पूजणार आहे. गोमती चक्र आणि पिवळ्या कवड्या त्यांच्याखाली थोडंसं तांदूळ ठेवायचं आणि ह्या जे कवड्या आहेत त्यांना आपण आता पिवळं करून घ्यायचं आहे, म्हणजे हळदीमध्ये ते अशा घोळवून घ्यायच्या आहेत. दर अमावस्या पौर्णिमेला मी असं घरच्या घरी उपाय करत असते. हे उपाय मी तुमच्याबरोबर का शेअर करत आहे तर तुम्हालाही माहिती व्हा व्हावेत हा एकच माझा उद्देश आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही हे उपाय केल्यामुळे तुम्ही लखपती होणार असं मी म्हणत नाही, पण नक्कीच घरामध्ये सुख शांती समाधान लाभणार हे मात्र खरं आहे. कारण असं पण भरपूर जण म्हणतील की हे एवढं सगळं म्हणजे लई पण देवदेव करू नये किंवा ही एवढं देवदेव करते तर यांची तर परिस्थिती कुठेही आहे. पण परिस्थिती नसेल तरी आमच्या घरामध्ये खूप म्हणजे एकमेकाबद्दल आदर, माया, प्रेम आहे सगळ्यांच्याबद्दल आणि सगळ्यांची मतं एकमेकांना पटतात. असं कधीच नाही की याचं तोंड तिकडं आणि त्याचं तोंड तिकडं. आणि एखाद्याला जर बरं नसलं तर दुसरं खूप काळजीने सगळं करतं. उदाहरणार्थ आता मला जर बरं नसलं किंवा मी जर दुकानातून कंटाळून आले, एखाद्या वेळेस जर काहीतरी व्हायला लागलं तर माझे मिस्टर सरळ म्हणतात, तू झोप, मी काहीतरी करतो. आणि खरंच त्यांनी भात आमटी करतात आणि मलासुद्धा म्हणजे जेवायला वाढतात. आणि स्त्रीचं पण तसंच आहे, मला काहीतरी व्हायला लागलं तर मम्मी तू झोप, मी करतो, तर तो सुद्धा सगळी घरातली कामे मला करू लागतो. मग हेच महत्त्वाचं असतं, लक्षात ठेवा. तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, सगळं आहे आणि जर तुमच्या घरात म्हणजे माणसांच्यात जर एकोपा नसेल तर काहीच उपयोग नाही. एकीचं बळ हे खूप मोठं असतं, लक्षात ठेवा. घरात भले कितीही माणसं असून देत, दोन असून देत, तीन असून देत किंवा चार पाच असून देत, पण घरातली माणसं एकमेकाबद्दल आदर, माया, प्रेम हा असलाच पाहिजे. आणि मी महादेवाच्या पिंडीला काय केलेलं आहे तर काठीने असे भस्म ओढून घेतलेलं आहे आणि चिन्ह असं डोळ्यांचं केलेलं आहे. त्यानंतर हे कासव आहे बघा, कासवाच्या खाली असे आकडे आहेत आणि आकडे जर असलेलं कासव असलं तर ते तांदळामध्येच ठेवायचं आणि त्याचं तोंड उत्तरेला करायचं. आज मैत्रिणींनो मी सकाळी मला वाटते पावणे पाच ते पाचला उठलेली होती, तेव्हापासून माझं सगळं सणवार असलं की थोडं लवकर उठलं की बरं असतं, कारण कामं खूप असतात आणि मग कामांचं नियोजन पण आपलं व्यवस्थित होतं, नाहीतर मग एक आवरलं जातं आणि दुसरं आवरलं जात नाही असं होतं. आणि बाळकृष्णाच्या मूर्तीला सुद्धा मी अत्तर लावून घेतलेलं आहे. सगळ्या देवांमध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही खूप छोटी झालेली आहे, कारण सगळ्यात पहिल्यांदा मी घेतलेला म्हणजे पहिला देव माझा बाळकृष्ण आहे. कारण लग्नातलं जे लग्नात दिलेला जो बाळकृष्ण होता तो सासरी राहिलेला आहे. मग आम्ही इथं राहायला आल्यावर मी परत नवीन बाळकृष्ण घेतलेला आहे. त्यानंतर मी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन पण लगच्या लगेच करून घेत आहे. कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता, कमलात्मक मंत्र जोडून श्रीसूक्त म्हणू शकता किंवा नवार्ण मंत्र म्हणू नवार्ण मंत्र म्हणू शकता किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र म्हटला तरी चालेल. खरं मैत्रिणींनो, पौर्णिमेला तर तुम्ही पौर्णिमा आणि अमावस्या तुम्ही तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्याच्यावर कुंकुमार्चन करत जावा आणि हे कुंकू टाकायचं नाही तर हे कुंकू परत तेच वापरायचं आहे. आणि कोणत्याही महत्त्वाच्या कामाला तुम्ही बाहेर पडत असाल तर हे कुंकू लावून बाहेर पडायचं. याच्यामध्ये सारखं सारखं मंत्र आपण उच्चारलेलं असल्यामुळे त्यात एक शक्ती निर्माण झालेली असते आणि त्याच्यामुळे आपली कुठलीच कामं तटत नाहीत. त्यानंतर मी ते कुंकू काढून घेतलं. मी एक डबी केलेली आहे, त्या डबीमध्ये ते कुंकू काढून घेतलं आणि परत श्रीयंत्र धुवून पुसून परत त्याची पूजा केली. आणि आरतीसुद्धा आपल्याला कुंकुमार्चन केल्यानंतर करायची असते.
आज गुरुवार आहे तर महाराजांची आरती, तसेच दत्त महाराजांची आरती, गणपतीची आरती आणि लक्ष्मीमातेची आरती आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने मैत्रिणींनो सगळी देवपूजा माझी झालेली आहे. आणि मी पौर्णिमेला काय करते तर देवाऱ्यासमोर असं हळदीने सारवत असते. एक एक जण काव पण आणतात बघा, त्या कावने पण सारवलं तर चालतं, पण मी काय करते थोडीशी हळद पाण्यात मिक्स करते आणि हळदीने असं सारवते. आणि त्याच्यावर मग काय करते तर लक्ष्मी पद्म आणि गायत्री पद्माचे माझ्याकडे छाप आहे तर मी गायत्री पद्म त्याच्यावर रांगोळी काढत असते, खूप छान वाटते. आज दारामध्ये सुद्धा मैत्रिणींनो मी रंगीत रांगोळी काढलेली आहे. सणवार असले की रंगीत रांगोळी काढली की बरं पडतं बघा. आणि अशा साच्यांमुळे आपलं काम खूप सोपं होऊन जातं. नाहीतर हेच जर तुम्हाला गायत्री पद्म जर काढायचं म्हणलं तर किती वेळ लागतो, पण किती दोन तीन सेकंदामध्ये होऊन जातं बघा. आणि अशी म्हणजे एक बॉटलच केलेली आहे मी रांगोळी काढण्यासाठी. ज्यावेळी मी कलरची रांगोळी काढते त्यावेळी मी अशा बॉटलने काढते, म्हणजे पटपट डिझाईन आपल्याला पाहिजे तशी काढता येते. आणि थोडंसं कलर पण त्यामध्ये घातल्यामुळं रांगोळीला किती गेटअप आलेला आहे बघा. छान वाटतं असं देवाऱ्यासमोर आपल्या रांगोळी वगैरे असली आणि देवपूजा झाली की घरात एक वेगळीच एनर्जी येते, एक वेगळीच ऊर्जा येते. विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरह तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
आणि त्यानंतर ही आहे माझी आजची दारातील रांगोळी. सिंपल डिझाईन काढलेली आहे आणि मी तुम्हाला जी बुदली दाखवली त्या बुदलीनेच ही रांगोळी काढलेली आहे. किती छान येते बघा. त्यानंतर माझं सगळं आवरलं आणि मी आता गॅस शेगडीची पूजा करून घेत आहे, कारण आपल्याला आज पुरणपोळी बनवायची आहे. तर कोणत्याही सणाचा स्वयंपाक करण्याआधी आपण गॅस शेगडीची पूजा करून त्यानंतरच मग आपण स्वयंपाक बनवायचा आहे, कारण तो नैवेद्य असतो, लक्षात ठेवा, देवाला दाखवायचा. त्यामुळे अशा पद्धतीने गॅस शेगडीची पूजा वगैरे करूनच आपण नैवेद्य करायला सुरुवात करायची. आणि गॅस शेगडीची वगैरे पूजा केली तरीसुद्धा किती छान वाटतं बघा, किती वातावरण तिथलंसुद्धा स्वयंपाकघरातलं एकदम प्रसन्न होतं. अगरबत्ती वगैरे अक्षदा सगळं घालून मी पूजा अशी छान पद्धतीने केलेली आहे.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो आणि सगळ्या माझ्या ताईंना होळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्याला घरात कोणतंही आजारपण असेल किंवा कोणतंही घरात त्रास असेल तर त्याच्यापासून म्हणजे सुटका होण्यासाठी थोडे उपाय आपल्याला आज करायचे असतात बघा. ते उपाय मी काल व्हिडिओ टाकलेला आहे, बघितला नसेल तर नक्की बघा. आणि जे शक्य होतील ते उपाय तरी तुम्ही करा, कारण म्हणजे काहीतरी प्रयत्न केले तर घरातल्या आपला काय कोणताच दो कोणता पण दोष असून दे, नजर दोष असून दे किंवा आजारी व्यक्ती असून दे, घरात सारखा आजार पण असतो बघा, एका झालं की एकाला, तर ते सुद्धा दूर होण्यास मदत होते. आणि आता वाजलेले असते सकाळचे बारा. किती वाजल्यात रे? किती वाजल्यात? साडेबारा वाजत आलेले आहेत आता. सकाळी कितीला उठले मी? पावणे पाच पाचला उठले. अजून पोळ्याला डाळ घातलेली नाही. गॅसची पूजा त्यांना आता करून घेतलेली आहे आणि आता डाळ घालणार आहे. पोळ्यांचा व्हिडिओ पण तुम्हाला येईल. श्रीची थोडी तब्येत बिघडलेली आहे, दोन दिवस झाले त्याला ताप वगैरे आलेला आहे.
सर्व मावशांना आणि मामांना व होळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि तुझी तब्येत कशी आहे?
आहेत जरा चांगले.
कमी आले? आठ तासानं आठ तासानं ताप येत होता, तर बघूया आज जरासं कमी आहे. शाळा नाही दोन तीन दिवस झालं.
होळीची सगळी माहिती मैत्रिणींना मी टाकलेली आहे बघा, व्हिडिओ बघितला नसेल तर बघा. होळी म्हणजे आपण कशी साजरी करायची असते, प्रत्येक भागात पद्धत वेगवेगळी असते, तरी आमच्या भागची पद्धत मी शेअर केलेली आहे. आणि पुरणपोळीवर पण सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे बघा. जी नवशिके आहेत त्यांच्यासाठी सुद्धा म्हणजे खूप उपयुक्त टिप्स त्या पडणार आहेत. सगळ्या जवळजवळ बेचाळीस ते त्रेचाळीस टिप्स मी टाकलेल्या आहेत, बघितला नसेल तर नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ, आज मी सकाळी उठल्यापासून तुम्हाला माझं रुटीन दाखवलेलं आहे, म्हणजे देवपूजा मी आज कशी केली किंवा होळी पौर्णिमे दिवशीची देवपूजा तुम्हाला सगळी दाखवलेली आहे. रांगोळी वगैरे सगळं दाखवलेलं आहे. हळदीचं लेपन सुद्धा मी उंबऱ्याला केलेलं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं तर हळद घ्यायची, त्यामध्ये गोमूत्र, गंगाजल, तुमच्याजवळ काय असेल ते घाला किंवा गुलाब पाणी असेल तरी पण चालतं. थोडंसं ह्याचं अत्तर, गुलाबाचं अत्तर ते घालायचं आपण, कारण हुंबऱ्याला लावला आपण ते तर म्हणजे चांगलं असतं. लक्ष्मीला कसं वास खूप प्रिय आहे बघा, जिथं सुगंध तिथं लक्ष्मी हे असतेच. त्यामुळे आपण अत्तर दरवाजाला चौकटीला सुद्धा आपण पुसलं तरी सुद्धा चालतं. तर पाणी घ्यायचं, त्यात हळद, गोमूत्र आणि गंगाजल असेल तर घाला किंवा गुलाब पाणी घाला आणि ते मिक्स करून आपण उंबऱ्याला लावायचं. हळद ही रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, लक्षात ठेवा. त्यामुळे हळद ही खूप गुणकारी असते. निगेटिव्ह एनर्जी हळदीमुळे घरात येत नाही, त्यासाठी आपण हळदीला हळदीचं लेपन अमावस्या पौर्णिमा करायचं असतं. गुरुवारी सुद्धा दर गुरुवारी तुम्ही हळदीचं लेपन उंबऱ्याला करत जावा.